ग्रामीण भागातील डायलिसिस रुग्णांना ग्रामीण रुग्णालयामध्ये डायलिसिस सेवा मिळावी या उद्देशाने भोकर ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी डायलिसिस सेवा सुरू करण्यात आली आहे. डायलिसिस रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन डॉक्टर प्रताप चव्हाण यांनी केलंय.
ग्रामीण भागातील डायलिसिस रुग्ण यांना जवळच्या ग्रामीण रुग्णालयात डायलिसिस सेवा मिळावी या उद्देशाने नांदेड जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नीलकंठ भोसीकर यांच्या मार्गदर्शनानुसार डॉक्टर प्रताप चव्हाण वैद्यकीय अधीक्षक यांच्या नियोजनानुसार ग्रामीण रुग्णालय भोकर येथे आज भोकर शहरातील डायलिसिस रुग्ण यांना सेवा देऊन सुरू करण्यात आले. डायलिसिस रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे डॉक्टर प्रताप चव्हाण यांनी सांगितले. डायलिसिस विभाग वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंगेश पवळे, डायलिसिस तंत्रज्ञ शंकर आवटे, आधी परिचारिका राजश्री ब्राह्मणे, निलोफर पठाण, संगीता महादले, किरण वैज्ञानिक अधिकारी रोहिणी भटकर, औषध निर्माण अधिकारी गंगामोहन शिंदे, आरोग्य निरीक्षक सत्यजित टिप्रेसवार, प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी बालाजी चांदोळकर, मनोज पांचाळ, आत्रीनंदन पांचाळ, सहाय्यक अधीक्षक संजय देशमुख, लिपिक प्रल्हाद होळगे, प्रकाश सर्जे शिंदे व रुग्ण यांचे नातेवाईक उपस्थित होते. Shubham Nartawar, MCN news, Bhokar, Nanded.